नमस्कार मी सता मुसे मुल्हाला एसएम लेटर फुसूद मध्ये आपल्या स्वागत आहे पाहूया आजच्या ठळकडा अयोध्या कॉलनीतील बारा लाखांच्या घरपुडी प्रकरणातील आरोपीस जामीन मंजूर अॅडव्होकेट रियाज बाणदार इचलकरंजी शहरामध्ये दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस अयोध्या कॉलनी येथील केसरवानी यांच्या बंगल्याचे कुलूप तोडून दहा तोळे सोन्याचे दागिने एक किलो चांदी व रोख रक्कम असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल घरपोडी करून चोही करून नेले प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आकाश राजेंद्र देशिंगे राहणार शहापूर व त्याचा साथीदार यांना भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे पाच अ 35 तीनशे एकतीस चार तीन पाच या कलमांतर्गत आरोप ठेवून अटक केली होती अटक केल्यानंतर पोलिसांनी आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांचे न्यायालयात हजर केले असता आरोपींना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती तद्वंतर सदर आरोपीची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली आरोपीची न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यानंतर आरोपीच्या वतीने त्याचे वकील अॅडव्होकेट रियाज बाणदार यांनी जामीन अर्ज दाखल केला होता सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे वकील अॅडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने योग्य त्या व शर्तीवर आरोपीचा जामीन मंजूर केला सदर जामीन अर्जाचे कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी ॲडव्होकेट सचिन कोरवी, जैद मुल्ला अजिज नदाव, जिज्ञासा तमायचे साहिल शेख परवेज मुझावर सुवर्णा जाधव यांनी सहकार्य केले